उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस पाणी कमी पडतं, नंतर खोडकीड आणि नंतर मिलीबगचा साधारणतः खूप मोठ्या प्रमाणावर आम्हाला त्रास होतो.
मिली
आत्तापर्यंत आम्ही पंधरा एक हजार रुपये खर्च करीत असतानासुद्धा इतर अनेक कंपन्यांचे प्रॉडक्ट आम्ही वापरले, परंतु मनासारखा असा रिझल्ट मिळत नव्हता. नेमाशक्ती हे प्रॉडक्ट वापरलं तर या प्रॉडक्टचा खूप चांगल्या प्रकारे आम्हाला रिझल्ट मिळालेला आहे. अक्षरशः शॅम्पल काढायच्या आधी पंधरा दिवस तो आम्ही नेमाशक्ती वापरला. शॅम्पलमध्ये कुठल्याही प्रकारचा त्याचा रिझल्ट आलेला नाही आहे, कुठल्याही प्रकारचं डिटेक्शनमध्ये ते सापडलेलं नाही आहे.
डिटेक्शन.
अतिशय उत्तम प्रकारचं असं प्रोडक्ट आहे. मिलीबगसारख्या घातक रोगाला, खोडकिडीसारख्या घातक रोगाला हे प्रॉडक्ट खूप आणि खूप उपयोगी आहे. मला गॅरंटी नव्हती का हा प्लॉट आपला मिलीबगमुळं हार्वेस्टिंग होईल का नाही होईल.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण नाशिक जिल्ह्यात निफाड तालुक्यामध्ये रानवड या गावी आलेलो असून या ठिकाणी प्रकाश रावसाहेब वाघ यांनी यांचा एक्सपोर्ट प्लॉट असून थॉम्सन व्हरायटी आहे आणि यामध्ये या प्लॉटमध्ये यांना मिलीबग आणि खोडकीड याचा फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव होता आणि त्यांनी बराचसा खर्च केला. आणि ज्यावेळेस आमची भेट झाली त्यावेळेस एक्सपोर्टचा प्लॉट असल्यामुळं आमची सखोल चर्चा झाली आणि मी त्यांना नेमाशक्ती वापरायला ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस मी त्यांना लॅब रिपोर्ट पण दिलेली होती का सर तुम्ही वापरा, माझ्याकडे लॅब रिपोर्ट आहे, मी त्याची एक प्रत त्यांना पण दिलेली आहे. आणि आज पंचवीस एक दोन हजार तेवीस रोजी त्यांचा हार्वेस्टिंग चालू आहे आणि नेमाशक्ती पाच एक दोन हजार तेवीस रोजी एकरी एक किलो त्यांनी वापरलेलं आहे आणि त्यांना रिझल्ट सुंदर प्रकारे मिळले मिळालेले आहे. आज त्यांचा जो एक्सपोर्टचा आपण द्राक्षे बघू शकता का आज त्यांना ह्या प्लॉटसाठी जो रेट मिळालेला आहे त्यांना आठ हजार ऐंशी रुपये या पद्धतीने त्यांना रेट मिळाले,
आठ हजार आठशे पन्नास आठ हजार आठशे पन्नास
आठ हजार आठशे पन्नास रुपयांनी हा प्लॉट त्यांचा आज हार्वेस्टिंग होतो आहे. प्रत्यक्ष आपण बघू शकता हार्वेस्टिंग या ठिकाणी पण चालू आहे, सर्व आलेले आहे इथं. आता आपण प्रकाश भाऊंकून कशा पद्धतीने त्यांना रिझल्ट आले आणि वापर कसा झाला हे आपण प्रकाश भाऊकून ऐकूया.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, नमस्कार. मी आपल्यासारखाच सर्वसाधारण शेतकरी असून एक ठिक मार्केट कमिटीमध्ये कामाला पण आहे, सर्व्हिस पण करतो आणि शेती पण करतो. तर येऊन जाऊन शेती करत असताना असा अनुभव आला का उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस पाणी कमी पडतं, नंतर खोडकीड आणि नंतर मिलीबगचा साधारणतः खूप मोठ्या प्रमाणावर आम्हाला त्रास होतो.
मिली
आत्तापर्यंत आम्ही पंधरा एक हजार रुपये खर्च करीत असतानासुद्धा इतर अनेक कंपन्यांचे प्रॉडक्ट आम्ही वापरले, परंतु मनासारखा असा रिझल्ट मिळत नव्हता. आमचे मित्र एकनाथ शेठ, एकनाथजी आहेर हे आम्हाला मिळाले आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही नेमाशक्ती हे प्रॉडक्ट वापरलं. तर या प्रॉडक्टचा खूप चांगल्या प्रकारे आम्हाला रिझल्ट मिळालेला आहे. अक्षरशः शॅम्पल काढायच्या आधी पंधरा दिवस तो आम्ही नेमाशक्ती वापरला. शॅम्पलमध्ये कुठल्याही प्रकारचा त्याचा रिझल्ट आलेला नाही, कुठल्याही प्रकारचं डिटेक्शनमध्ये ते सापडलेलं नाही आहे.
डिटेक्शन आलं.
अतिशय उत्तम प्रकारचं असं प्रोडक्ट आहे. यामध्ये मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो किंवा सल्ला देतो का हे प्रॉडक्ट खूप चांगलं आहे. मिलीबगसारख्या घातक रोगाला, खोडकिडीसारख्या घातक रोगाला हे प्रॉडक्ट खूप आणि खूप उपयोगी आहे. मला गॅरंटी नव्हती का हा प्लॉट आपला मिलीबगमुळं हार्वेस्टिंग होईल का नाही होईल, परंतु देवदूतासारखे आमचे आहेर साहेब आले, त्यांनी मला प्रॉडक्ट दिला, त्याबद्दल त्यांचे मनस्वी आभार. धन्यवाद.
सर, तुमचा मोबाईल नंबर?
चौऱ्याण्णव तेवीस सत्तावन्न एक्कावन्न एकोणसाठ.
माती बघा सर, या ठिकाणी जे मातीचा जो प्रकार आहे ती माती ही मध्यम स्वरूपाची आहे, मुरमट प्लस थोडी काळी. या मातीच्या प्रकारामध्ये आपण त्यांना नेमाशक्ती पाच एक दोन हजार तेवीस रोजी दिलेलं होतं. त्याचे रिझल्ट त्यांना सात ते आठ दिवसामध्ये दिसले. मिलीबग पूर्णपणे कोरडा झाला. त्याच्यानंतर आपण त्यांना रिक्वायरमेंट केली का वातावरणानुसार मिलीबग हा वाढत असतो. ज्यावेळेस मिलीबग येतो तर त्याचं कारण सांगतो का ज्यावेळेस आपल्या नेमाशक्ती दिल्यानंतर मिलीबग हा डॅमेज होतो. आपल्या याच्यात नॅमॅटॉड असल्यामुळं ते फक्त मांसाहारी, झाडावरती स्थिर होणारा कीड याच्यावरती आक्रमण करून त्याला संपवता. पण ज्यावेळेस मिलीबगवर अटॅक होतो त्यावेळेस मादी ज्यावेळेस मृत अवस्थेत जाते त्यावेळेस ती अंडे सोडते. ते अंडेला कवच असल्यामुळं ते जोपर्यंत उबत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी आपलं नॅमॅटोड काम करत नाही. म्हणून ते उबल्यानंतर मिलीबगचा काही कालांतराने परत प्रादुर्भाव दिसू शकतो. त्याच्यासाठी आपण पंधरा दिवसांनी एकरी एक किलो नेमाशक्ती परत द्यायला लावलं का जेणेकरून मिलीबगचा मुळासगट नायनाट झाला पाहिजे. आणि सरांनी सांगितलं याच्या आधी त्यांनी जो खर्च केलेला होता त्याच्या तुलनेमध्ये आपला खर्च फार कमी आहे. एकरी एक किलो नेमाशक्ती आपल्याला बाराशे ऐंशी रुपयाला मिळतं. पंधरा हजाराच्या तुलनेने एक टक्कासुद्धा रक्कम होत नाही. सरांनी प्रॅक्टिकली सर्व सांगितलं आहे, सर्वांनी वापरावं. एक्सपोर्टर जे प्लॉट असतील त्याला कुठल्या प्रकारे अडचण नाही. आपल्याकडे लॅब रिपोर्ट पण आहे. आज हार्वेस्टिंग चालू आहे, आपण बघतो आहे सर्व. तर फक्त एवढं विनंती करतो, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याहत्तर चौदा एक्क्याण्णव बावन्न बावन्न. धन्यवाद, नमस्ते.
नमस्कार.